नमस्कार, आपलं स्वागत आहे महासरकारी नोकरी या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला मिळेल सर्व प्रकारच्या सरकारी भरतींची संपूर्ण, विश्वसनीय आणि वेळेवर माहिती, अगदी जिल्हा परिषदपासून ते केंद्र सरकारच्या मोठ्या भरतींपर्यंत. महासरकारी नोकरी, तुमच्या स्वप्नातील नोकरीकडे एक पाऊल पुढे.
नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड भरती दोन हजार पंचवीस. पदाचे नाव मुख्य तांत्रिक अधिकारी, सहाय्यक तांत्रिक अधिकारी, एकूण पदसंख्या दोन. शैक्षणिक पात्रता: मुख्य तांत्रिक अधिकारी B M E B Tech M Tech Computer Science, M C A, M S C Computer Science, इष्ट सी I S A किंवा माहिती सुरक्षा किंवा सायबर सुरक्षा प्रमाणपत्र. सहाय्यक तांत्रिक अधिकारी B M E B Tech M Tech Computer Science, M C A, उत्कृष्ट आंतरवैयक्तिक कौशल्ये, समस्या सोडवणे आणि विश्लेषणात्मक कौशल्ये असलेली. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन, ईमेल आणि ऑफलाईन. नोकरीचे ठिकाण नांदेड. निवड प्रक्रिया मुलाखत. अधिकृत website W W W dot N D C C dot O R G. मुलाखतीचा पत्ता: मुख्य कार्यकारी अधिकारी, नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, नांदेड, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ, स्टेशन रोड, नांदेड चार तीन एक सहा शून्य एक. Email D C C bank dot Nanded at the rate Rediffmail dot com, D C C bank dot Nanded at the rate Gmail dot com. वयोमर्यादा: वय पस्तीस वर्षांपेक्षा जास्त नाही. सुरुवातीचा दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस.